नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस भरतीसाठी चालू घडामोडीवर प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. बुक्कपटणा चिंकारा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे आणि ते कशासाठी ओळखले जाते? बुक्कपटणा चिंकारा वन्यजीव अभयारण्य हे कर्नाटक या राज्यात आहे. बुक्कपटणा चिंकारा वन्यजीव अभयारण्य कर्नाटकातील तुमकुरू जिल्ह्यात आहे. नुकतेच या अभयारण्यातील तर अतिक्रमित वनजमीन साफ करण्यात आली. दोन हजार एकोणीसमध्ये या क्षेत्राला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले, ज्यामुळे भारतीय गझेल म्हणजे चिंकाराचे संरक्षण करता येईल. कर्नाटकातील यदाहल्ली बागलकोट जिल्हा दोन हजार सोळामध्ये घोषित केला. नंतर हे दुसरे चिंकारा अभयारण्य आहे. या अभयारण्यात गवताळ प्रदेश आणि उखरलेली स्थानिक झाडे असलेली वूड सवाना म्हणजेच लाकडी सवाना आहे, जी समृद्ध वन्यजीवांसाठी आणि चिंकारा लोकसंख्येच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण आहे. बातम्यांमध्ये अलीकडेच उल्लेखित गिरमिट्या हा शब्द कोणत्या लोकांच्या गटाला सूचित करतो? बातम्यांमध्ये अलीकडेच उल्लेखित गिरमिट्या हा शब्द ब्रिटिश वसाहतीमध्ये पाठवलेले भारतीय करारबद्ध कामगार यांना सूचित करतो. गिरमिट्या हा शब्द एकोणीसाव्या शतकात ब्रिटिश वसाहतींमध्ये काम करण्यासाठी भारत सोडून गेलेल्या भारतीय करारबद्ध मजुरांना सूचित करतो. गिरमिट्या हा शब्द गिरमिट या शब्दावरून आला आहे, जो ॲग्रीमेंट या, या इंग्रजी शब्दाचा भारतीय उच्चार आहे. या मजुरांनी चांगल्या मजुरी आणि नोकरीच्या आशेने करारांवर स्वाक्षरी केली. त्यांनी जुन्या गुलाम जहाजातून प्रवास केला आणि गुलामांसारख्या परिस्थितीत राहत होते. त्यांना ब्लॅकबर्डिंग म्हणजेच विदेशी स्वस्त श्रमासाठी जबरदस्तीने किंवा फसवून भरती करणे यासारख्या प्रथांना तोंड द्यावे लागले. गार्सिनिया कुसुमा काय आहे आणि ते अलीकडे चर्चेत का होते? गार्सिनिया कुसुमा हे झाडांच्या प्रजाती आहेत. गार्सिनिया कुसुमा हे आसाममध्ये नुकतेच शोधलेली एक नवीन वृक्षाची प्रजाती ही गार्सिनिया वंशातील आहे, ज्याला आसाममध्ये थोईकोरा असेही म्हणतात. हा एक सदाहरित वृक्ष असून त्याची उंची अठरा मीटरपर्यंत असते. या वृक्षाला फेब्रुवारी ते एप्रिल या काळात फुले येतात आणि मे ते जून या काळात फळे येतात. त्याची फळे आसाममध्ये सांस्कृतिक आणि औषधी कारणांसाठी वापरली जातात. विशेषतः उन्हाळ्यात उष्णतेपासून बचाव करण्यासाठी, तहान शमवण्यासाठी त्याचा सुकवलेल्या गरापासून सरबत बनवले जाते.
सक्षम तीन हजार काय आहे आणि ते कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? सक्षम तीन हजार हे Centre for Development of Telematics आहे आणि ते सी डॉट या कंपनीने विकसित केले आहे. सक्षम तीन हजार हे Centre for Development of Telematics C डॉटद्वारे विकसित केलेले एक उच्च क्षमतेचे स्विच राउटर आहे. हे पंचवीस पॉईंट सहा टेराबिट्स प्रति सेकंद क्षमतेचे कॉम्पॅक्ट उपकरण आहे. आधुनिक डेटा केंद्रे, मोठे उद्योग, दूरसंचार ऑपरेटर आणि हायपरस्केल डेटा केंद्र यांच्यासाठी हे डिझायनिंग केले आहे. यामुळे आत्मनिर्भरता वाढवणे आणि जागतिक स्पर्धात्मक सुधारणे अपेक्षित आहे. सारकोमा कॅन्सर जागरूकता महिना म्हणून कोणता महिना निश्चित करण्यात आला आहे? सारकोमा कॅन्सर जागरूकता महिना म्हणून जुलै महिना निश्चित करण्यात आला आहे. सारकोमा हा हाडे आणि चरबी, स्नायू, रक्तवाहिन्या, मज्जातंतू आणि त्वचेच्या खोल स्तरांसारख्या मऊ ऊतींमध्ये सुरू होणाऱ्या कर्करोगांचा एक गट आहे. याचे दोन मुख्य प्रकार आहेत, मऊ ऊतक सारकोमा आणि हाडांचे सारकोमा, ज्याचे सत्तरहून अधिक उपप्रकार आहेत. या कर्करोगाची लक्षणे गाठीसारखी दिसत असल्याने आणि ती वेदनाहीन असल्याने अनेकदा निदान उशिरा होते. सारकोमा प्रौढांमधील एक टक्के आणि मुलांमधील पंधरा टक्के कर्करोगांसाठी जबाबदार आहे, परंतु कमी जागरूकता असल्यामुळे त्याचे गंभीर परिणाम होतात. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी कोणत्या रेडिओ सेवेचा वापर केला? हौसी रेडिओ, हॅम रेडिओ या रेडिओ सेवेचा वापर केला. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून I S S विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी हॅम रेडिओ म्हणजे ॲमेच्युअर रेडिओचा वापर केला. हॅम रेडिओ ही एक परवानाधारक रेडिओ सेवा आहे जी संप्रेषणासाठी रेडिओ लहरी वापरते. शिक्षण, ज्ञान समायीकरण आणि आपत्कालीन संप्रेषणासाठी याचा उपयोग केला जातो. यासाठी ट्रान्ससीव्हर, अँटेना आणि परवानाधारक हॅम ऑपरेटरद्वारे चालवली जाणारी समर्पित वारंवारता आवश्यक असते. भारतात बारा वर्षावरील लोक कोणताही नागरिक इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्र तंत्रज्ञान मंत्रालयाकडून परवाना घेऊन हॅम रेडिओ वापरू शकतो.
कोणत्या संस्थेने Bharat Biomarkers of Healthy Ageing, Resilience, Adversity and Transitions हा उपक्रम सुरू केला आहे? I I S C Bengaluru या संस्थेने हा उपक्रम सुरू केला आहे. भारतीय विज्ञान संस्था I I S C बेंगळुरूने लॉन्जेव्हिटी India programme अंतर्गत भारत अभ्यास सुरू केला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट भारतीयांमध्ये वृद्धत्वाला चालना देणे, शारीरिक, आण्विक आणि पर्यावरणीय निर्देशांक शोधणे आहे. यामध्ये मल्टीपॅरामेट्रिक विश्लेषण, प्रगत क्लिनिकल मूल्यांकन आणि जीवनशैलीचे घटक समाविष्ट आहेत. हा अभ्यास निरोगी वृद्धत्वांसाठी बायोमार्कर ओळखले जाते आणि भारतात सामान्य आरोग्याच्या मूल्यांसाठी भारत बेसलाईन स्थापित करेल, ज्यामुळे भारताचा पहिला सर्वसमावेशक वृद्धत्व डेटाबेस तयार होईल. Apache A H sixty four E हल्ला करणारे हेलिकॉप्टर कोणत्या देश देशाने विकसित केले आहे? Apache A H sixty four E हल्ला करणारे हेलिकॉप्टर अमेरिका या देशाने विकसित केले आहे. Apache A H sixty four E attack helicopter जे युनायटेड स्टेट्सने विकसित केले आहे आणि भारतीय लष्कराला त्याची पहिली तुकडी लवकरच मिळणार आहे. हे जगातील सर्वात प्रगत बहुभूमिका लढाऊ हेलिकॉप्टर आहे. हे अमेरिकेत बोईंगने बनवले आहे. भारत, इजिप्त, ग्रीस आणि जपानसह अनेक देशांमध्ये वापरले जाते. ते ताशी तीनशे किलोमीटर वेगाने उडू शकते आणि त्याची रेंज पाचशे किलोमीटर आहे. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा ग्रँड इथिओपियन रेनेसान्स धरण कोणत्या नदीवर बांधला गेला? ब्ल्यू नाईल नदीवर बांधला गेला आहे. ग्रँड इथिओपियन रेनेसान्स डॅम, ज्याला पूर्वी मिलेनियम डॅम असेही म्हटले जात होते, या त्याचे बांधकाम पूर्ण झाले असून सप्टेंबरमध्ये त्याचे उद्घाटन होणार आहे. हा डॅम इथिओपियाच्या बेनिशांगुल गुमुज प्रदेशात सुदान सीमेजवळ ब्ल्यू नाईल नदीवर बांधला गेला. ब्ल्यू नाईल नदी ही नाईल नदीची एक प्रमुख उपनदी आहे. या धरणाचे बांधकाम इथिओपियासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे, परंतु नाईल नदीच्या खालच्या प्रवाहात असलेल्या देशांसाठी, उदाहरणार्थ सुदान, इजिप्त या देशांसाठी पाणी वाटपावरून चिंता निर्माण झाली आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.